मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे सदतीस, चला तर बघूया आणि पाहूया काय आजचा विषय. मित्रांनो, शरीराला पुरेशा प्रमाणात प्रथिने मिळणे गरजेचे असते. कसं ते पाहूया. दूध, चीज, अंडे, मांस आणि मासे हे प्रथिनांचे मुख्य स्रोत आहेत. यापासून शरीराला आवश्यक असलेली सर्व अमिनो आम्ले पुरेशा प्रमाणात मिळतात. त्यांना पूर्ण प्रथिने म्हणतात. पुढे बघूया मित्रांनो, तृणधान्य, शेंगा, भाजीपाला इत्यादीपासून देखील प्रथिने मिळतात. परंतु या प्रथिनांपासून शरीराला आवश्यक असलेली अमिनो आम्लाचा पुरवठा कमी प्रमाणात होतो. त्यांना अपूर्ण प्रथिने म्हणतात. दोन अपूर्ण प्रथिने एकत्र केल्यास त्यापासून पूर्ण अमिनो आम्ल उपलब्ध होऊ शकतात. असे तृणधान्य आणि डाळी किंवा शेंगा यांचे मिश्रण वापरल्यास प्रथिनांची गरज भागविता येते. Very good. पुढे बघूया. आहारात प्रथिनांच्या कमतरतेमुळे आवश्यक असलेल्या ऊर्जेची कमतरता भासते, शरीराची वाढ खुंटते आणि रोगप्रतिकारक क्षमता घटते. ऊतीमध्ये द्रव्य संचलन वाढतो, द्रवसंचय वाढतो व ऊती सुजतात. लहान बालकामध्ये प्रथिनांच्या अभावी कुपोषणाची स्थिती निर्माण होते. प्रथिनांची गरज ही लहान मुलांपासून मोठ्या वयापर्यंतच्या सर्वांनाच असते, आवश्यकता असते. तसंच शरीरातील पेशींची कार्य सुरळीत चालण्यासाठी, शरीराची संप्रेरकाचं हार्मोन म्हणजे हार्मोन्सचं कार्य सुव्यवस्थित चालण्यासाठी, हार्मोन्स संप्रेरक तयार होण्यासाठी प्रथिनांची आवश्यकता असते. रोजच्या आहारात सर्वसाधारणपणे प्रथिनं मिळण्यासाठी रोजच्या आहारात मोड आलेली कडधान्य, सलाड, उसळी असल्या पाहिजेत. तसंच दही, दूध यांचाही समावेश असायला हवा. शाकाहारी लोकांच्या प्रत्येक जेवणात खाण्यात प्रथिनं या ना त्या स्वरूपात असलीच पाहिजेत. नाश्त्या नाश्त्यासाठी विचार केला तर पनीर पराठा, सोयाबीन पीठ किंवा इतर कोणत्याही पीठ वापरून केलेली धिरडं, थालीपीठं चटणी किंवा लोण्याबरोबर खाणं केव्हाही छानच.
डाळीचं पीठ वापरून केलेले टॅमॅटो ऑमलेट, मुगाची खिचडी, मुगाची धिरडी, सोयाबीनचे बॉल्स उकडून त्याची भाजी, सोयाफ्लेक्सची कटलेट्स याचाही आहारात समावेश करता येईल. Very good. दोन्ही वेळच्या जेवणात डाळ, उसळ, दही, ताक, कढी, कडधान्यांचं उकळून केलेलं सूप जरूर असावं. Very good. नाश्त्याला किंवा इतर वेळी मध्ये मध्ये खाण्यासाठी गोड आलेले मोड आलेले कडधान्य शिजवून घेता येतील. कांदा, टॅमॅटो, चाट मसाला, कोथिंबीर घालून भेळसारखीही करता येईल. सोयाबीन भाजी, सोयाबीन पुलाव, मशरूम सूप किंवा मशरूम आणि कॉर्न भाजी, सोया मिल्स, सोयाबीनपासून बनलेलं पनीर, टोफू हे सर्व प्रथिनांचे उत्तम स्रोत आहेत. Very good. प्रथिनांचे सोपे स्रोत फुटाणे, शेंगदाणे, शेंगदाणा गूळ लाडू, बदाम, बेसन लाडू, मुगाचे लाडू हे स्नॅक्ससारखंही घ्यायला हरकत नाही. छान. पुढे बघूया मित्रांनो, आणखीन एक छोटीशी टीप बघा. जेवणानंतरची स्वीट डिश हानिकारक असते. कसं ते बघूया. आपल्याकडे हल्ली स्वीट डिश म्हणून मिष्टान्न शेवटी खाण्याची पद्धत रूढ होत आहे. हे पदार्थ स्वभावतः पचताना जड असतात, पचनाला जड असतात. आधी खाल्लेल्या पदार्थाच्या पचनात पित्त व्यग्र असताना पित्त व्यग्र असताना अशा पदार्थाचे व्यवस्थित पचन होत नाही. अति थंड आणि गरम, अति कोरडे, अति शिजलेले शिळे अन्न कधी खाऊ नये. अति थंड पदार्थ हे जरी स्पर्शाला थंड असले तरी प्रत्यक्षात ते अति पित्तकारक असतात. बापरे. कारण त्यांना आपल्या शरीराच्या तापमानाला आणण्याकरता जठरात अधिक पित्ताचा स्राव होतो. बापरे. अतिउष्ण पदार्थाचे पदार्थाचे तोंड येणे व यासारखे अनेक दुष्परिणाम तर आपणास माहीतच आहे. आहाराप्रमाणे पाणी पिण्याचाही क्रम आहे. काही लोकांना जेवणापूर्वी भरपूर पाणी प्यायची सवय असते, तर काहींना जेवणानंतर पेटलेल्या विस्तवावर पाणी ओतलं की विस्तव जसा विझून जातो, त्याप्रमाणे जेवणापूर्वी आणि पाणी प्यायल्यास पाचकाग्नी विद्रूप विझून जातो. पाचकाग्नी विझून जातो म्हणजे सर्व पाचक स्राव पातळ होतात. याने अग्निमांद्य होऊन हळूहळू पचनाच्या तक्रारी उद्भवू लागतात. बापरे.
भूक न लागणे ही यातील प्रमुख तक्रार असते. हळूहळू माणूस कृश होत जातो. जेवल्यानंतर पाणी पिणेही तितकेच वाईट असते. या सवयीमुळे पुढे स्थौल्य, मधुमेह तसेच मदाचे विकार उद आमा आमाचे विकार उद्भवू उद्भवू लागतात. या पाण्याने पाचक स्रावाद्वारे अन्न पचविण्याच्या क्रियेत अडथळा येतो. त्यामुळे जेवताना एक ते दीड ग्लास पाणी मध्ये मध्ये घोट घोट पित राहावे. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.